Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेलू येथे सुरू असलेल्या कामगारांना चॉकलेट देऊन संबंधितांचा पोबारा. काही बांधकाम कामगारांना भांडी वाटप तर काहींना सकाळपासून बसूनही मिळाले फक्त चॉकलेट. PUSAD तालुक्यातील शेलू बुद्रुक येथे बांधकाम कामगारांना शासनाकडून दिल्या जाणाऱ्या भांडी वाटप प्रक्रियेत पुन्हा एकदा गोंधळ निर्माण झाला. सकाळपासून शेकडो कामगार आपापली नावे नोंदवून साहित्य मिळावे म्हणून रांगेत बसले होते. मात्र काहींनाच भांडी वाटप करण्यात आले तर उर्वरितांना दिवसभर थांबवून अखेर रिकाम्या हाताने परतावे लागले. संबंधित अधिकाऱ्यांनी परिस्थिती हाताळण्याऐवजी नाराज कामगारांना शांत करण्यासाठी चॉकलेट वाटण्याचा प्रकार घडल्याने कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरली. सकाळपासून उन्हात व गर्दीत बसलेल्या कामगारांना भांडीऐवजी चॉकलेट मिळाल्याने त्यांनी संताप व्यक्त केला. कामगारांचे म्हणणे आहे की आम्हाला शासनाची मदत म्हणून भांडी वाटली जाणार असे सांगण्यात आले. तारीख जाहीर करून देखील आम्हाला वारंवार रिकाम्या हाताने परतावे लागत आहे. अस्तर भांडी न देता चॉकलेट देऊन आमचा पोबारा करण्यात आला, ही उघडच थट्टा आहे. दरम्यान काही कामगारांना भांडी वाटप झाले असल्याची माहितीही समोर आली आहे. मात्र बहुसंख्य कामगारांना साहित्य न मिळाल्याने असंतोष वाढला आहे. प्रशासनाकडून ठोस नियोजन न झाल्यामुळेच वारंवार गोंधळ व अव्यवस्था होत असल्याची चर्चा स्थानिकात सुरू आहे. स्थानिक बांधकाम कामगारांनी यापुढे ठोस तोडगा काढून सर्व पात्रांना साहित्य दिले जावे अशी मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.